आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोली तालुका मिरज येथे सिद्धिविनायक कृषी सेवा केंद्र एरंडोली व सिजेंटा कंपनीकडून द्राक्ष हंगाम सुरू होण्यापूर्वी शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळण्यासाठी हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांचे चर्चासत्र आयोजित करण्यात आले होते. या चर्चासत्रामध्ये शेतकऱ्यांना विविध प्रश्नांवर पंजाबराव डख यांनी मार्गदर्शन केले. तसेच शेतकऱ्यांनी द्राक्ष हंगामात घ्यावयाची काळजी देखील सांगितली. तत्पूर्वी सिजेंटा कंपनीकडून ऑक्टोबर छाटणीचे वेळापत्रक कशा पद्धतीने असावे व शेतकऱ्यांनी औषध मारण्यापूर्वी आपल्या शरीराची काळजी कशी घ्यावी याचे मार्गदर्शन पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आले. महेशदादा मोरे यांनी एरंडोली गावात सुरेशभाऊ उखाडे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे केली आहेत. गावांमध्ये मोठ्या संख्येने शेतकरी असल्याने शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या प्रश्नांवर महेशदादा नेहमी काम करत असतात. या हेतूनेच पंजाबराव डख यांना आणून शेतकऱ्यांना मार्गदर्शन केल्यामुळे शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले व महेशदादांचे आभार मानले. यावेळी पंजाबराव डख यांनी हवामानाचा अंदाज पुढील 25 वर्षापर्यंतचा सांगितला. पहा ते काय म्हणाले.
तो आता हे जे ऑगस्ट महिना आहे, तर ऑगस्ट महिन्यामध्ये आता हे 3-4 दिवस राज्यामध्ये सगळीकडे पाऊस पडणार आहे. त्याच्यानंतर सप्टेंबर महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो दोन मोठे पाऊस होणार आहे. त्याच्यामध्ये काय होणार आहे, 6, 7, 8चा एक पाऊस येणार आहे आणि 10 ते 15च्या दरम्यान एकदा पाऊस येणार आहे. म्हणून सप्टेंबरचा हे अंदाज लक्षात घ्यायचा. 10, 11, 12, 13, 14, 15 सप्टेंबरला एक पाऊस येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला सांगू इच्छितो, सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात 25, 26, 27, 28 सप्टेंबरला ते 4 दिवसाचा एक पाऊस येणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सप्टेंबरमध्ये चांगले मोठे 2 पाऊस होणार आहेत. ते म्हणजे सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये 42,000 गाव आहे, चांगला 35,000 गावामध्ये ते 2 पाऊस पडणार आहेत. म्हणून हे सप्टेंबरचा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत ऑक्टोबरचा अंदाज सांगतो. ऑक्टोबरमध्ये काय होणार आहे, पाऊस थोडा उतरती कळा लागणार, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. 27, 28 ला खूप पाऊस पडणार आहे, परत 2029 ला कमी पडणार आहे. 30, 31 ला जास्त पाऊस पडणार आहे, 2032 ला कमी पडणार आहे. 33, 34 ला खूप पडणार आहे, 2035 ला कमी पडणार आहे. 36, 37 ला जास्त पडणार आहे, 2038 ला कमी पडणार आहे. 39, 40 ला जास्त पडणार आहे, 41 ला कमी पडणार आहे. म्हणजे आता यापुढे एक गोष्ट लक्षात घ्या, 2 वर्षे जास्त पाऊस पडणार, 1 वर्ष कमी पडणार. पण ज्या वर्षी कमी राहील ना त्या वर्षी पिकं चांगले येणार, म्हणून हे लक्षात घ्यायचं. मग लक्षात कसं ठेवणार, आता ह्या 2024-25 ला खूप पाऊस पडला, आता 26 ला कमी राहणार आहे आणि 27, 28 परत जास्त राहणार आहे. हे असा अंदाज लक्षात घ्या. सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, 2050 पर्यंत वहीमध्ये लिहून ठेवलेलं आहे, पण हे तुम्हाला सांगितलं तर तुमच्या लक्षातच राहणार नाही. म्हणून जशी वेळ येईल तसं तुम्हाला अंदाज देत जाईल आणि भविष्यामध्ये मात्र तुमच्या ह्या काडीचं नुकसान होऊ देणार नाही. या कार्यक्रमाच्या वतीने शब्द देतो. आता हे करत असताना.